वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर गोळीबार, एक जण गंभीर जखमी, एका संशयिताला पोलिसांकडून अटक. पुसद शहरामधील वसंतनगरमधील चौथ्या गल्लीमध्ये फुटबॉल खेळण्याच्या कारणावरून तुफान गोळीबार झाल्याने परिसर हादरून गेला आहे. परिसरात गोळीबार झाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान घडली होती. वसंतनगर पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतली आहे. परिसरात तणावपूर्ण शांतता पसरली आहे. जखमीचा मुलगा हसन खान अजीज खान वय पस्तीस वर्ष, राहणारा निसार टेलर मार्ग, गल्ली क्रमांक पाच, वसंतनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून मुलतानवाडी तांडा येथे राहणाऱ्या शेख साहिल शेख वजीर वय चोवीस वर्ष, मोमिनपुरा मुलतानवाडी येथे राहणाऱ्या रियाज उर्फ रम्मू अहमद पठाण वय अठ्ठावीस वर्षे, बेंडकीपुरा वसंतनगर येथे राहणाऱ्या मोहम्मद आवेश उर्फ टिंडा मोहम्मद नजीर वय सत्तावीस वर्ष व सहारा पार्क येथे राहणाऱ्या जुनेद शेख रफिक शेख वय चोवीस वर्ष यांच्या विरोधात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री दोन वाजून सव्वीस मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. तर गोळीबारात अजीज खान फतेह खान वय बावन्न वर्ष, राहणारा वसंतनगर हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांच्यावर एका दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहे. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हसन खान यांचा मावस भाऊ व शेख साहिल यांच्यामध्ये फुटबॉल खेळण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता. त्यानंतर दोघात तुफान भांडणं झाली होती. अशातच शेख साहिलने त्याच्या तीन साथीदारांसोबत संगनमत करून हसन खान यांच्या घरासमोर येऊन बंदुकीने काही गोळ्या हवेत झाडण्यास सुरुवात केली. त्याचवेळी अजीज खान हे समोर दिसल्याने त्यातील एक गोळी त्यांना लागली आहे. जखमीला सर्वप्रथम पुसद येथील लाईफलाईन दवाखान्यामध्ये उपचार करण्याकरिता दाखल करण्यात आले होते. घटनेची माहिती पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर चौकशीकरिता एका जणाला अटक केली आहे, तर घटनेतील तिघेजण फरार आहेत. घटनेमुळे परिसरात दहशत पसरली असून पोलिसांच्या बंदोबस्तामुळे तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. घटनेमुळे वसंतनगर पोलीस ठाण्यात नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. त्यामुळे पोलिसांना बंदोबस्त करताना मोठी कसरत करावी लागत होती. घटनास्थळाला उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सेवानंद वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक आवळकर यांनी भेट दिली असून प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंडगे यांच्यामार्फत केला जात आहे.